जय लक्ष्मी माता. मी किरण ठाकूर, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. मार्गशीर्ष महिना प्रारंभ होणार आहे आणि गुरुवार गुरूंचा दिवस, विष्णू भगवानांचा दिवस आणि त्याच दिवशी लक्ष्मी मातेची आराधना. मार्गशीर्ष महिन्यामध्ये जी पण स्त्री हे व्रत करते, काही जेंट्स पण करतात, तुम्ही हे व्रत करत असेल तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि वैभव या तिन्ही गोष्टी येतात. जेव्हा तुम्ही ते व्रत करता, ती जी कथा असतं त्या कथेवरनंच आपल्याला कळणार की उतणार नाही, मातणार नाही आणि दिलेला शब्द टाळणार नाही. म्हणजे लक्ष्मी माता माझ्याकडे भरपूर काही आलं तर मी जास्त माज करणार नाही. सेकंड, दिलेला शब्द मी पूर्ण करेल आणि मी ही भावना ठेवेल की मला कळलं पाहिजे की मी जमिनीवरती आहे. आपण म्हणतो ना, आपल्याकडे पैसा आला तर आपण उडतो. आपल्या जवळच्यांचे उदाहरण घ्या. मग मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुमच्यामध्ये जर खूप दरिद्रता आहे, म्हणजे तुमच्या घरामध्ये तुमचे बिझनेस चालत नाही, तुम्ही पुन्हा स्टक झालेले आहे, असं म्हणा की तुम्ही होते कुठे आणि आता आले कुठे आहे. मग आपल्याला काय करायचं आहे आपली कायापालट करण्यासाठी? मार्गशीर्ष महिन्यामधले जेवढे पण 4-5 हे आता गुरुवार पडतील, तर या गुरुवारच्या दिवशी ज्या पण स्त्रीला वाटतं की साक्षात लक्ष्मी माझ्या घरी यावी, सगळ्यांनाच वाटतं, असं कोणीच नसेल म्हणणारं की मला लक्ष्मी नाही पाहिजे, पण जिथे तुम्ही विष्णूचं पण नाव घेता तिथे लक्ष्मी येतं. आपण पूजाविधी करतो संध्याकाळी, ते सगळं तुम्हाला करायचं आहे, पण आपल्या घरामध्ये लक्ष्मी कशी स्थायी राहणार याविषयी मी बोलणार आहे. आपल्या सर्वांकडे श्रीयंत्र असेल, नसेल तर विकत घ्या, तुम्ही चांदीचं बनवू शकता, काहीच हरकत नाही. संध्याकाळी तुमची जी पूजा विधी वगैरे असतं, या पूजा विधीमध्ये मखाणा आणि तांदळाची खीर सगळ्यात जास्त लक्ष्मीला प्रिय आहे. तुमची पूर्ण विधी झाल्यानंतर, पूजा पोथी झाल्यानंतर आपल्याला श्रीयंत्र घ्यायचं आहे. एका स्टीलच्या या चांदीच्या प्लेट असेल त्याच्यामध्ये यंत्र ठेवायचं आहे. आधी अभिषेक करून घ्या पंचामृताने. फक्त मंत्र श्रीम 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 हा शब्द लक्ष्मीचा आहे, म्हणून लेडीजला श्रीमती म्हटल्या गेला आहे. म्हणतात ना गावाकडे, तुमची श्रीमती काय म्हणतं, तर श्री म्हणजे लक्ष्मी आणि लक्ष्मीचा बीज मंत्र श्री आहे. जर वाटतं पैसा स्टक झालाय, भरपूर कर्ज आहे, दरिद्रता आहे, तर काय करायला पाहिजे? मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी रात्री आपल्याला 9 नंतर ही विधी करायची आहे. सर्वात आधी तुपाचा दिवा लावायचा आहे. चमेलीचं तर तेल इझिली मार्केटला मिळतं. चमेलीच्या तेलाचे 8 दिवे लावायचे आहेत तुम्हाला. मातीचे फुलवातमध्ये लावू शकता या लंब्या वातीमध्ये चमेलीच्या तेलाचे. तुपाचा दिवा पण चालू ठेवा आणि श्रीयंत्र घ्यायचं. श्रीयंत्रावरती तुम्हाला कुमकुमनी 21-51 वेळा श्रीम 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 म्हणायचं आहे आणि तुम्ही श्रीसुक्ताचा पाठ सुद्धा लावू शकता. जर तुमच्या पाठ असेल तर तुम्ही ते म्हणा, पण काही जणांना शक्य नसतात ना, संस्कृतमधले शब्द आहे. तुम्ही श्रीम म्हणा कुंकुनी, श्रीम श्रीम, त्याला लक्ष्मी म्हणतात. मग दुसऱ्या दिवशी तुम्ही जी पूजा विधी वगैरे उचलता तेच कुंकू तुम्हाला यूज करायचं आहे, ते तुमच्या कपडाला लावायचं आहे. जर तुम्ही कोणाकडे जात आहे, तुम्हाला त्यांना शुभ काहीतरी द्यायचं आहे, तुम्ही त्याच्यासोबत हे कुंकू, सिद्धीचं कुंकू सुद्धा देऊ शकता की तुमच्यासमोर सोबत समोरच्याची पण बरकत झाली पाहिजे. असं आपल्याला चारी गुरुवारी करायचं आहे आणि हेच कुंकू आपल्याला यूज करायचं आहे. लक्ष्मी माता साक्षात आपल्याकडे वास करते, म्हणून श्रीयंत्र, श्री यंत्र म्हणजे ते यंत्र आपल्या घरामधली बाधा दूर करतं. हा उपाय नक्की करा आणि आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ शेअर करा.